नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस. बाजार समिती खेड चाकण आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र सतराशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक पंचवीसशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र तेराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक अकरा हजार आठशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी सहाशे पन्नास, सरसंद्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे दहा रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक सहा क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, सरसंद्र एकवीसशे पन्नास, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक साठ क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सरसंद्र चोवीसशे, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक सहाशे एकोणवीस क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र अकराशे पन्नास, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक अठरा हजार एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी सातशे, सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.